राम राम करो, राम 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 करा सर.
आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन मान्य दादासाहेब डॉक्टर सुरेश बोरोले.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil blog YouTube व फेसबुक या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे दिनांक 6 एप्रिल. अगोदर सर्वांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, रामनवमीचे औचित्य साधून ब्रिलियंट सायन्स क्लासेस रामरक्षा वास्तूचे आज मोठ्या उत्साहात उद्घाटन सोहळा होणार आहे. तोच उद्घाटन सोहळा पाहण्यासाठी आपण आता जातोय पंकज शाळेच्या समोर ब्रिलियंट सायन्स क्लासेस नवीन वास्तूचे उद्घाटन सोहळा पाहण्यासाठी. तर चला तर मग माझ्यासोबत. राम राम करो, राम राम करो, राम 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 करा सर.
जय.
श्री गुरुदेव स्वामी भक्तानंद महाराज की, महाराणी तापी मारी सच्चे दरबार की, अटल छत्र की, श्रीमान नर्मदे हर हर हर। हरि ओम पूर्ण माता पूर्ण मैया की जय। सत्य की जय हो, सत्य की जय हो, सत्य की जय हो, राम राज्य की जय, राम राज्य की, राम राज्य की। सत्य हो प्यारे, सत्य हो प्यारे, सत्य हो प्यारे। अरे हे प्यारे सत्य हो, अरे हे प्यारे सत्य हो, अरे हे प्यारे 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 सत्य हो। जय।
जय श्रीराम.
पंकज समूहाचे चेअरमन माननीय दादासाहेब डॉक्टर सुरेश बोरोले यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी आदरणीय दादासाहेबांना विनंती करतो की आपण कृपया स्टेजकडे यावं, ही आग्रहाची नम्र विनंती. आजच्या या कार्यक्रमासाठी माननीय माजी नगरसेवक माननीय नारायणदादा उपस्थित आहेत. चोसाकाचे संचालक YT Patil सरांचे मामा श्री शिवराम तात्या उपस्थित आहेत. मान्यवरांना नम्र विनंती करतो की कृपया पूजन करून घेऊन आधी खालून आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. आजच्या या श्रीराम नवमीच्या उत्सवाच्या निमित्ताने श्री ब्रिलियंट क्लासेसच्या वतीने नूतन वास्तूच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. कृपया सगळ्यांनी बसून घ्या. एका विद्यार्थ्याने महिलांसाठी इकडच्या खुर्च्या तिकडे न्या बरं, एका विद्यार्थ्याने ठेवून घ्या तिकडे. हा, इकडच्या खुर्च्या 2-3 देऊन द्या. आदरणीय पत्रकार बंधू प्रवीण भाऊ पण या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय VR Patil sir आहेत. या सर, आबा पुढे या ना, या पुढे. हा ठीक आहे, आता बसून घ्या, आपण सुरू करूया कार्यक्रम. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
स्वामी विवेकानंद असं म्हणतात, "Education is manifestation what already within the man." विद्यार्थ्याच्या अंगीभूत असलेल्या क्षमतांचा विकास करणं म्हणजे शिक्षण होय. या शिक्षण क्षेत्रामध्ये अव्याहतपणे कार्यरत असलेले म्हणजे तिघही ब्रिलियंट व्यक्तिमत्व, श्री YD Patil sir, प्राध्यापक डॉक्टर सागर धनगर सर, प्राध्यापक BK Mahajan sir, या त्रिदेवांनी स्थापित केलेला हा क्लास त्याच्या नवीन वास्तूच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्ताने आपण मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्व सन्मान्य मान्यवरांना विनंती करतो, कार्यक्रमाचे उद्घाटक मान्य डॉक्टर सुरेशदादा बोरुले, गुरुवर्य प्राध्यापक प्राचार्य डॉक्टर BS Lohar sir, सद्गुरू शिक्षण प्रसारक मंडळाचे विद्यमान अध्यक्ष माननीय दादासाहेब डॉक्टर चंद्रकांत गोकुळ पाटील व आदरणीय धनराज नाना, माननीय देवीदास धनगर काका, माननीय KN Mahajan साहेब, आपण श्रीराम नवमीच्या या पर्वाच्या निमित्ताने श्रीरामाच्या प्रतिमेचं पूजन करून व विद्येचे आराध्य दैवत सरस्वती मातेला विनम्र वंदन करून कार्यक्रमाची विधिवत सुरुवात करूया. कृपया माल्यार्पण करण्यासाठी व पूजन. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय दादासाहेब डॉक्टर सुरेश बोरोले, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राचार्य डॉक्टर दाने श्री रामचंद्रांना विनम्र अभिवादन. आपल्या बापाच्या वचनाखातर 14 वर्षाचा वनवास पत्करतो ते राम. आपल्या पतीसाठी 14 वर्षाचा वनवास पत्करते ते आदर्श स्त्री म्हणजे सीता. आपल्या भावाला वनवास मिळाला, लाभला म्हणून भावाची साथ न सोडता त्याच्या समवेत वनवास पत्करणारा श्रीराम, त्यांचा बंधू श्री लक्ष्मण, हे सगळी आदर्श पात्र. माननीय बोरोले दादांनी सूचना केलेली आहे की तिघही जे नावाने सांगण्याचा मतितार्थ असा आहे, त्यांच्या नावाने ही वास्तू या ठिकाणी ही मंडळी सुरू करतायत, Ramraksha. तर Ramraksha या नूतन वास्तूच्या, ब्रिलियंट क्लासेसच्या या नूतन वास्तूच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या चोपड्यातील सुपरिचित व्यक्तिमत्व, एक समाजसेवी, व्यावसायिक आणि शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्या कामाच्या माध्यमातून ज्यांनी एक वेगळा ठसा उमटवलाय असे पंकज शैक्षणिक व सामाजिक समूहाचे विद्यमान अध्यक्ष माननीय दादासाहेब डॉक्टर सुरेश पी बोरोले, व्यासपीठावर उपस्थित असलेले या सगळ्या मंडळींना गुरु म्हणून गुरुस्थानी असलेले मार्गदर्शक व उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या अभ्यास मंडळाचे अध्यक्ष राहिलेले तशा माननीय डॉक्टर प्राचार्य आदरणीय लोहार सर, समेत व्यासपीठावर उपस्थित असलेले सद्गुरू शिक्षण प्रसारक मंडळाचे विद्यमान अध्यक्ष तसेच प्रगतिशील शेतकरी माननीय दादासाहेब डॉक्टर चंद्रकांत गोकुळ पाटील, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर मंडळी आणि या तिघही चांगल्या पुत्रांना जन्माला घातलेले त्यांचे माताश्री पिताश्री या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय नानासो धनराज पोपट पाटील, आदरणीय मनपूर्वक शब्दसुमनांनी टाळ्यांच्या गजरात हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. क्लासेसच्या माध्यमातून अध्यापन करणारे YD Patil sir असतील, अध्यापन करणारे माननीय डॉक्टर सागर धनगर सर असतील, माननीय BK Mahajan sir असतील व विपिन दादा असतील, या मंडळींच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी योग्य ते मार्गदर्शन या ठिकाणी केलं जातं. आणि या क्लासेसच्या नूतन वास्तूच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्ताने उद्घाटक म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय दादासाहेब डॉक्टर सुरेश पी बोरोले यांचा आपण या ठिकाणी सत्कार करून घेऊया. भारतीय संस्कृतीनुरूप आलेल्या मान्यवरांचं स्वागत करणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे. तर आपल्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून सुरुवातीपासून सुरुवात केल्यानंतर आपण या ठिकाणी स्वागत होईल. मी विनंती करतो माननीय धनराज नाना, आपले प्रेमाचे संबंध नेहमीच माननीय दादांशी राहिलेले आहेत. तर सामाजिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान आहे अशा आदरणीय says that try not to become a person of success, Lohar sir, try to become a person of value. आणि सक्सेसफुल पर्सन आणि ज्यांना व्हॅल्यूचं महत्व असलेलं असं व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांना चोपडेकर आहेत म्हणून आपल्याला त्यांचं विशेष वाटत नाही. प्राध्यापक सगळे असतात, परंतु प्राध्यापकातला प्रोफेसर एखादा असतो, तर विद्यापीठातल्या काही मोजक्या प्रोफेसर्समध्ये अभ्यासू व्यक्तिमत्व ज्यांची विविध पुस्तकं लिहिल्यानंतर ते शोधनिबंध किंवा पुस्तकंही विविध विद्यापीठांना अध्यापन म्हणून लावलेले आहेत, अशा आदरणीय अभ्यास मंडळाचे उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे सदस्य माननीय प्राचार्य डॉक्टर PS Lohar sir यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. मी माननीय KN Mahajan साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांच्या या ठिकाणी स्वागत करावं. आदरणीय KN Mahajan साहेब हे आहे. आदरणीय महाजन सरांना विनंती करतो की लोहार सरांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं. धन्यवाद. क्षेत्रातलं शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा माझ्या परिवाराची जबाबदारी लक्षात घेता ज्यांनी कृषी क्षेत्राकडे वळून त्या ठिकाणी कृषीच्या माध्यमातून आदर्शवत काम केलं आणि जिल्हा परिषद जळगावच्या वतीनं ज्यांना आदर्श शेतकरी म्हणून सन्मानित करण्यात आलं, प्रतितेश वकील मान्य समर्थरित्या सांभाळणारे आणि वेळ आली तर दादासाहेबांप्रमाणे म्हणजे बोरेल दादांप्रमाणे खिशातून संस्थेसाठी खर्च करणारे आदरणीय दादासाहेब डॉक्टर चंद्रकांत गोकुळ पाटील आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत. त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. मी आदरणीय डॉक्टर सागर धनगर सर यांचे पिताश्री माननीय देवदास काका धनगर यांना नम्र विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं, ही नम्र विनंती. आणि दादासाहेबांनी स्वागताचा स्वीकार करावा ही नम्र विनंती. सद्गुरू शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय दादासाहेब डॉक्टर चंद्रकांत गोकुळ पाटील, माध्यमिक कन्या विद्यालय तथा जयश्री दादाजी हायस्कूल तांदळवाडी याचे विद्यमान चेअरमन मान्य दादासाहेबांचं या ठिकाणी सहर्ष हार्दिक स्वागत. Demonstrate but great teacher inspires. चांगले शिक्षक, आदर्श शिक्षक आणि ग्रेट महान जो शिक्षक असतो तो विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्याचं काम करतो. तर अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना प्रेरणा देऊन त्यांच्या क्षेत्रामध्ये अध्यापनाचं काम करणारे, अध्यापनाच्या माध्यमातून श्रीरामाची भक्ती करणारे आणि आदरणीय धनराज माध्यमातून जयश्री दादाजींच्या भक्तीचा वारसा ज्यांना लाभला आदरणीय YD Patil sir, प्राध्यापक यशवंत पाटील सर यांना मी नम्र विनंती करतो की आपण कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असणारे आदरणीय दादासाहेब अध्यक्ष पंकज समूह, तसेच आमचे गुरुवर्य ज्यांनी एक मोठ्या पाऊल खुणा उभारल्या आणि त्याच्यावर आज चालण्याची जी प्रेरणा घेऊन आम्ही चालत आहोत आणि शब्दही देत आहोत, असेच कार्य सुरू ठेवू असे गुरुवर्य प्राचार्य डॉक्टर PS Lohar sir आणि अजून प्रेरित करणारे आमच्यासारखेच युवा भाव ठेवणारे सद्गुरू शिक्षण प्रसारक मंडळचे अध्यक्ष क्लासच्या वतीने मी आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. हा क्लास आमच्या सर्व ब्रिलियंट टीमसाठी केवळ एक क्लास राहिलेला नाही आहे किंवा एका व्यवसायाचं स्वरूपही राहिलं नाही आहे. या अंतर्मनाच्या भावना आज प्रकट करण्याची संधी या व्यासपीठाच्या निमित्ताने आहे. कदाचित बोलताना मी वयाने खूप लहान आहे, पण आपण्यासारख्या सर्व या तपस्वी महापुरुषांना मी आधीपासूनच पाहत आलो आहे. आम्ही गेल्या 14 वर्षांपासून करीत आहोत. आजचा दिवस हा ब्रिलियंट सायन्स क्लाससाठी संस्मरणीय यासाठी ठरतो की मी विशेष प्रकाश टाकू इच्छितो या 14 वर्षांवर. गेले 14 वर्ष कुठेतरी एका भाड्याच्या वास्तूमध्ये क्लास घेणे, पालकांनी दिलेली यथाशक्ती त्यांच्याकडून मिळालेली फी असेल, ती फी स्वीकारणे. आजपर्यंत एकाही पालकाची ही तक्रार आम्ही आजच्यापर्यंत येऊ दिली नाही की त्यांच्या खिशाला फार चट्टी बसली आणि आम्ही ज्ञानदानाचे काम केले. त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला सेवा शुल्क दिला तो सेवा शुल्क स्वीकारत आजच्या ह्या आमच्या 14 वर्षाच्या वनवासाची पूर्ती एका भव्य वास्तूच्या स्वरूपातून आम्ही आज साकारत आहोत. सोपा नाहीये हा संघर्ष जो आम्ही पेलला, कारण जे ज्ञानदानाचे काम आहे त्याला कुठून तरी व्यवसायाचं स्वरूप प्राप्त होतं. आमचे काही सहकारी आहेत जे पण आमच्यासारखंच ज्ञानदानाचं काम करीत आहेत, ही पवित्र कार्य करीत आहेत, पण कदाचित त्यांच्यासाठी आम्ही प्रतिस्पर्धी ठरलो म्हणून बऱ्याच प्रकाराच्या वेगवेगळ्या प्रकारातून आम्हाला त्रास दिला गेला. एक मनातलं दुःख आहे की लावलेलं बॅनर फाडलं गेलं. याही प्रकाराच्या अनेक गोष्टी सहन करत आज इथवरचा प्रवास आम्ही आज साकारत आहोत. पण तशीच माझीही परिस्थिती राहिली म्हणून नोकरीच्या मार्गाने त्यावेळेस स्वीकारता यातून आपला एक क्लासचा प्रारंभ आपण करावा असा एक भाग म्हणून क्लास दिलेला आहे. पुन्हा आपल्याला गर्वाने हेही सांगू इच्छितो, आम्ही केवळ डॉक्टर नाही तर आम्ही एक सुसभ्य डॉक्टर या समाजाला देणार आहोत की उद्या दवाखान्याची पायरी चढताना कुठलाही रुग्ण घाबरणार नाही अशी एक हमी आम्ही आमच्या कामातून भरणार आहोत. हे एकच राष्ट्रीय प्रेरणेचे काम या माध्यमातून सुरू ठेवलेलं आहे. बऱ्याच दाबू शकत नाही, कारण तुम्ही फार मोठा विश्वास आमच्यावर दाखवलाय आणि येणारी देशाची पिढी खूप आदर्श असली पाहिजे. ते काम रविवारच्याही दिवशी आम्ही सुरू ठेवतो, म्हणून आपल्या कुठल्या कार्यक्रम प्रसंगी आम्ही नाही आलो तर कृपया आपण रुष्ट होणार नाही याचा असा विश्वास आज तुम्ही देऊन जाणार आहात आम्हाला. त्याची कारणेही सांगतो, कृपया ते एकदम शांत चित्ताने ऐका अशी आज एक छोटीशी अपेक्षा करतो. कार्यमग्नता ही जीवन व्हावे, मृत्यू हीच विश्रांती. आणि माझ्या प्रास्ताविकला विराम देतो.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास Manoj Patil Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा ही नम्र विनंती. धन्यवाद.